गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं लवकरच आगमन होणार आहे. गणपतीचे आवडीचे म्हणायला गेलात तर उकडीचे मोदक. मग आपण उकडीचे तर मोदक केले, तेही कलरफुल आणि कलर न वापरता हो. मग हे नेमके कसे केलेत ना, चला पाहूयात. वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण सोय करायला घेऊयात किंवा काही जण सारणसुद्धा म्हणतात. त्याच्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली. 1 चमच तूप घातलेलं आहे, 1 चमच खसखस घातलेले आहे. खसखस छान फुलूसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खसखस फुलली की मग आपण खवल्याला नारळ घालायचा आहे. तर नारळ हा 1 कप भरून दाबून कप भरला होता, तर 1 कप आहे. तर पहिल्यांदा आपल्याला थोडासा एक अर्धा मिनिट नारळ भाजून घ्यायचा आहे. मग ह्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. आपण ओला नारळ हा 1 कप वापरला ना, त्याच्यासाठी आपल्याला अर्धा कप इतका गूळ वापरायचा आहे. हे प्रमाण बरोबर आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला सतत मिक्स करायचं आहे. पण हे आपण करत असताना गॅस मात्र आपला बारीकच ठेवायचा आहे, नाहीतरी आपली ही चोय आहे ती कडक होईल, चिकट अशी होईल, सुटसुटीत होणार नाही. त्याच्यामुळे ही आपण सारण करत असताना गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे. आता शेवटी आपल्याला काजू बदामाचे काप आणि विलायची पूड घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपलं सुटसुटीत मोकळं सारण तयार झालं. आता आपण उकड काढून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये 1 कप पाणी घातलेलं आहे. 1 चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे. थोडंसं 1 चुटकीभर मीठ घालायचं आहे. 1 चमच साखर घालूयात आपण, कारण आपण जेव्हा ती पारी खातो ना ती सुद्धा गोडसर छान चवीला लागावी म्हणून ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 1 चमच साखर घालायची आहे. पाण्याला छान खळखळून उकळी आली की 1 कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर हे राशनचं तांदूळ स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, सुकून गिरणीतनं छान बारीक असं दळून आणलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता 1 चमच मैदा घातला. ह्याने आपले मोदक कुठेही चिरले फाटले जात नाहीत, पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे होतात. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला पीठ घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना गॅस मात्र आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. उकड घेण्यासाठी तुम्ही जेवढं पीठ घेतलात का नाही मग तेवढंच तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनटानंतर झाकण काढायचं आहे आपल्याला आणि गॅस बंद करायचा आहे. तर बघा छान अशी पिठाला आपल्या वाफ बसले. मग आपण उकड घेतलेलं पीठ एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. थंड पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ मळायचं आहे. जर तुम्हाला खूपच गरम वाटत असेल मग काय करायचं आहे, एक पेला घ्यायचा, त्याला पाठीमागनं तेल लावायचं आहे किंवा तूप लावू शकता. आणि बघा पेला अशा प्रकारे घासून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ आपलं छान मळलं जातं. हे गरम गरमच असताना आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी पिठाला बाइंडिंग येते. आणि पीठ आपल्याला होता होईल एवढं मळून छान घ्यायचं आहे. स्मूथ असं आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर मळलं छान तर आपला मोदक कुठेही चिरला किंवा फाटला जात नाही. सगळं काही आहे तर ते पिठामध्येच आहे. पिठाला जर मेहनत घेतली तर छान असे आपले हे मोदक होतात. मला इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ मळायचं आहे. पीठ जर हाताला चिटकतंय असं वाटलं तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि छान मर्दून मर्दून हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी कसं पीठ मळते, चांगलं ताकद लावून दोन्ही हाताने आपल्याला पीठ मळायचं आहे. आता पीठ मळल्यानंतर बघा किती छान चिकना असं झालेलं आहे. तर आपण ह्या पिठाचे 2 भाग करूया. तर एक भाग जरा जास्त ठेवला आहे आणि एक भाग जरा कमी.
आता पांढरावाला जो भाग पिठाचा आपण ठेवला आहे ना, त्याचा छान असा गोळा करून आपण वाटीमध्ये घालून बाजूला ठेवूयात. आता इथे बघा, जो पांढरा भाग होता त्याच्यामध्ये आपल्याला कलर मिसळायचा आहे. तर तुम्हाला सांगितलं होतं कलर आपण वापरणार नाही, तर इथं काय वापरलेलं आहे बघा, मी एक बीट घेतलं, त्याच्यावरचं सालं काढले आणि बारीक फोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. नंतर गाळणीने गाळून घेतला. तर इथं वापरलेला ह्या बीटचा ज्यूस. तुम्ही ह्याऐवजी इथे थोडासा पिंक कलर वापरला तरीसुद्धा चालेल, पण एकदम बेस्ट म्हणालात तर हा बीटचा ज्यूस. तर इथं बघा, थोडंसं मला आणखीन फेंट वाटतंय म्हणून मी आणखीन थोडासा बीटचा ज्यूस घातला आणि छान असं पीठ मळून घेतलं. तर बघा, इथे मिक्सरचं भांडं तुम्हाला दाखवलं ज्याच्यामध्ये मी बीट मिक्सरला लावलं होतं. तर छान असा कलर आलेला आहे. तर ते सुद्धा एका वाटीमध्ये पीठ घालून आपण ना बाजूला ठेवूया. आता आपला पांढरावाला जो भाग होता ना, त्याचा पहिल्यांदा तुम्हाला मी हाताने मोदक कसा करायचा ते दाखवत आहे. बऱ्याच जणांना हाताने पाकळ्या करायला येत नाहीत, तर आपल्याला काय करायचं आहे, पिठाचा गोळा घ्यायचा आहे, सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि बघा पारी करून घ्यायची आहे. दोन्ही बोटाच्या मध्ये आपल्याला अशी पारी करायची आहे. एका हाताने पारी आपल्याला दाबत जायची आहे आणि एका हाताने पुढे सरकवत न्यायची आहे. अशी करून पातळसर आपल्याला पारी करायची आहे या पद्धतीने. आता पाकळ्या बघा, दोन्ही बोटाच्या मध्ये ना चिमटा घ्यायचा आहे आपल्याला ह्या पद्धतीने. पाकळ्या जवळजवळच काढायच्या म्हणजे मोदक आपला दिसायला छान दिसतो. तर इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जवळून दाखवते बघा पाकळ्या कशा करायच्या त्या. एक एक बोटाचं अंतर ठेवायचा आणि पाकळी करायची आहे. इथं मी 11 पाकळ्यांचा मोदक करत आहे. तर मोजूयात आपण 11 पाकळ्या झाल्या का. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि हे 11. तर बघा छान जवळजवळ अशा पाकळ्या केलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने करू शकता. पाकळ्या जर चिटकत नसेल तर तिथं तुम्ही पिठाचा किंवा पाण्याचा हात लावून पाकळ्या चिटकवा. नंतर बघा एकाच दिशेने आपल्याला सगळ्या ह्या पाकळ्या करायच्या आहेत, म्हणजे आपला मोदक दिसायला हा छान दिसतो. तर बघा इथे मी कसा मोदक फिरवत आहे हाताने, आणि जेव्हा आपण मोदक फिरवतो तेव्हा वरच्या बाजूनेच आपल्याला मोदक फिरवत राहायचा आहे गोल गोल. जर तुम्ही खालनं फिरवत राहिला तर त्या खालल्या पाकळ्या ज्या आहेत त्या मुजल्या जातील, त्याच्यामुळे मोदक आपला तेवढा ॲट्रॅक्टिव्ह छान दिसत नाही. तर बघा छान असं वरती जे टोक आलेलं असतं नाक ते काढून टाकायचं आहे आणि इथं तुम्ही हाताने ह्या पद्धतीने मोदक करू शकता. ह्या पाकळ्या जास्त उठून दिसण्यासाठी बघा तुम्ही चमच्याने अशा प्रकारे करू शकता, जेणेकरून त्या पाकळ्या अशा सरळ राहतील आणि मोदक दिसायला आणखीन छान दिसेल. तर बघा तुम्ही हाताने पाकळ्या ह्या पद्धतीने करू शकता. छान मस्त इथं असा आपला मोदक तयार झालेला आहे. केलेल्या पांढऱ्या पिठापासून आपण हा मोदक केलेला आहे, पण आपण जे पिंकवालं पीठ करून ठेवलं होतं त्याच्यापासून सुद्धा तुम्ही छान असे हे मोदक कलरफुल करू शकता. इथं करत आहे मी डबल शेडचे मोदक. तुम्ही एक मोदक पिंकवाला आणि एक मोदक व्हाईटवाला असं केला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी दोन्हीचं कॉम्बिनेशन करणार आहे. तर बघा त्याच्यासाठी घेतलेला इथं मोदकचा साचा. तर साच्यामध्ये बघा जे आपलं पांढरं मोदकचं पीठ होतं ते घालून घेतलं आणि दुसऱ्या भागात साच्यामध्ये जे आपलं पिंकवालं कलरफुल जे मोदकचं पीठ होतं ते घालून घेतलं.
नंतर बघा बोटाने आपल्याला मध्ये जागा करून घ्यायची आहे आणि ज्यात आपण केलेलं सारण होतं का नाही ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. होता होईल एवढं सारण जास्त घालायचं आहे, म्हणजे तितकाच मोदक खायला चवीला खूप भारी लागतो. मोदकच्या पाठीमागचा भागसुद्धा आपल्याला अशा प्रकारे कवर करून घ्यायचा आहे आणि नंतर बघा अलगद आपल्याला मोदक बाहेर काढायचा आहे. बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे, किती छान सुबक असा आपला मोदक दिसत आहे. बाप्पाच्या पुढे जर 21 मोदकांचं ताट जर ठेवलात तुम्ही, बाप्पासुद्धा खुशच होणार की नाही. तुम्ही सुद्धा एकदा हे कलरफुल मोदक करून बघा. इथं सगळे ह्या पद्धतीने मोदक करून घेतलेले आहेत. आपण हे मोदक शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला हवी चाळण. तर चाळणीमध्ये बघा एक ओला रुमाल आपल्याला अशा प्रकारे टाकायचा आहे किंवा एखादा ओला कपडा टाकला तरीसुद्धा चालेल. मग आपल्याला एक एक करून मोदक ठेवायचे आहेत. असं केल्यामुळे ना आपले मोदक नरम सॉफ्ट असे राहतात, कडक होत नाहीत किंवा सहज मोदक हे निघले जातात चाळणीबाहेर. आता जिथे पांढरा भाग आपण केलेला होता तिथे आपल्याला केसरचे धागे लावायचे आहेत, म्हणजे मोदक आपला दिसायला आणखीन छान दिसतो. तर आता आपली इथं चाळण तयार झाली. आता बघा गॅसकडे वळूया. तर गॅस चालू करून एका टोपामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. झाकण ठेवलं की लवकर पाण्याला उकळी येते. मोदकाची चाळण त्याच्यावरती ठेवून जो आपण बाजूला रुमाल सोडला होता तो ह्याच्यावरती झाकायचा आहे आणि झाकण ठेवून आपण 15 मिनटं शिजवून घेणार आहोत. 15 मिनटं झाल्यानंतर झाकण काढलेलं आहे आणि बघा इथं आपले हे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर हे मोदक शिजलेत का नाही कसं ओळखायचं बघा, त्याला बोट लावायचं, आपल्या हाताला पीठ चिटकत नाही, म्हणजे आपले हे मोदक छान असे उकडलेत असं समजायचं. आता आपण मोदक एक एक करून काढणार आहोत. मोदक बघा एकदम मऊसूत सॉफ्ट किती झालेले आहेत. आता भरपूर गरमच आहेत हे मोदक. तर इथं आपले छानदार हे मोदक तयार झालेत. तर इथं 9 मोदक घेतलेले आहेत मी. तर आता तुम्ही वरनं तरी मोदक बघितलात तर तुम्हाला आतून मोडून सुद्धा दाखवते आपला मोदक कसा झालेला आहे तो. मला सांगितलं होतं बघा भरपूर सारण भरायचं म्हणजे मोदक आपला तितकाच खायला भारी लागतो. तर भरपूर सारण भरून इथं कलरफुल आपला उकडीचा मोदक तयार झाला. मग आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आजचे तुम्हाला कलर न वापरता हे उकडीचे मोदक कसे वाटले ना ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.